भारतातील नामांकित शैक्षणिक संस्थांपैकी एक असलेले संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलनं संजय घोडावत समूहाच्या अंतर्गत कार्यरत टी 20 मुंबई लीग 2025 सोबत सहप्रायोजक करार म्हणून करार केला. हा करार म्हणजे शिक्षण आणि क्रीडा यांच्या समन्वयातून भविष्यासाठी सक्षम व्यक्ती घडवणे हा उद्देश आहे. मूल्ये ही वर्गखोल्यांप्रमाणेच क्रिकेटच्या मैदानावरही महत्त्वाची ठरतात. SJIS आणि टी 20 मुंबई लीग यांच्यातील संबंध हे युवा मनांना शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात प्रेरणा देण्यासाठी आणि संधी निर्माण करण्यासाठी फायदेशीर ठरेल. यावेळी बोलताना संजय घोडावत शिक्षण समूहाचे विश्वस्त विनायक भोसले म्हणाले की, आम्हाला टी 20 सामन्यांसाठी मुंबई लीगसोबत सहयोग करण्यात अभिमान वाटतो. क्रिकेट हा एक असा खेळ आहे ज्यामध्ये प्रतिभा, महत्त्वाकांक्षा आणि सांघिकता या मूल्यांचा विकास होतो. हीच मूल्ये आम्ही आमच्या विद्यार्थ्यांमध्ये रुजवत असतो. भारतातील कमी कालावधीत नावलौकिक प्राप्त केलेल्या शैक्षणिक संस्थांपैकी एक म्हणून संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल ओळखलं जातं. देशभरातील विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासाच्या संधी या ठिकाणी उपलब्ध आहेत. प्रतिष्ठित असणाऱ्या या टी 20 मुंबई लीगसोबत या भागीदारीमुळे क्रीडा क्षेत्रातील अनेक चांगल्या क्रिकेट खेळाडूंना वाव मिळणार आहे. यातील एखादा भविष्यातील भारतीय क्रिकेट टीमचं नेतृत्व करेल. आमची ही भागीदारी फक्त एक करार नाही, तर पुढील पिढीला मैदानावर आणि मैदानाबाहेरही मोठं स्वप्न पाहण्यासाठी, शिस्तबद्ध राहण्यासाठी आणि आत्मविश्वासाने पुढे जाण्यासाठी दिलेली एक खूप मोठी संधी आहे. टी 20 मुंबई लीगचा हंगाम 3 हा 4 जून ते 12 जून 25 या कालावधीत DY Patil stadium आणि वानखेडे स्टेडियम, मुंबई येथे खेळवला जाईल, ज्यात देशभरातील क्रिकेटप्रेमींसाठी रोमांचकारक सामने होतील. या लीगमध्ये आठ दमदार संघ आहेत, ज्यांचे 23 सामने असतील, जे 9 दिवसात खेळवले जातील. उपांत्य फेरी व अंतिम सामना अनुक्रमे 10 आणि 12 जून रोजी वानखेडे स्टेडियम, मुंबई येथे होणार आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.